किडनी काढल्याचा नातेवाईकांचा धक्कादायक आरोप, डॉक्टरांनी आरोप फेटाळले. अमरावती जिल्ह्याच्या मंगरुळ चव्हाळा नांदगाव खंडेश्वर येथे राहणारे 38 वर्षीय पुरुषोत्तम सुरेश चौधरी यांचा एक महिन्याआधी दुचाकी अपघात घडला होता. त्या अपघातात त्यांच्या पायाला किरकोळ मार लागल्याने उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल केले होते. या दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने शवविच्छेदन करण्यापूर्वी त्यांच्या पोटाला टाके दिसून आल्याने नातेवाईकांनी संशय व्यक्त केला. किडनी काढल्याचा थेट आरोप डॉक्टरांवर करण्यात आला होता. नातेवाईकांनी संताप व्यक्त करून शवविच्छेदन काही वेळासाठी रोखण्यात आले. यावेळी काही वेळाने नातेवाईकांची समजूत काढून शहर पोलिसांच्या देखरेखीत इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले असता बावणे कुणबी समाज मंडळाच्या वतीने 1 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे डॉक्टरांची तक्रार करण्यात आली. मृतकाची किडनी काढून अवयव चोरी तस्करीचे रॅकेट असा आरोप निवेदनात करण्यात आला होता. प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची यावेळी मागणी करण्यात आली. जिल्हा प्रभारी शल्य चिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांना विचारले असता त्यांनी आरोपाचे खंडन केले. असा कोणताही प्रकार जिल्हा सामान्य रुग्णालयात होत नाही. मृतक पुरुषोत्तम चौधरी यांचे इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले. पुरुषोत्तम चौधरी यांच्या दोन्ही किडनी आहेत. मृतक पुरुषोत्तम चौधरी यांच्या प्रकरणाची वैद्यकीय बोर्ड मार्फत चौकशी सुरू असल्याची प्रक्रिया प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांनी दिली.
उत्तम चौधरी. टोंगायचंच लागलं होतं, फक्त ते टोंगायापासूनच मार होता, बाकी कुठंच नव्हता. आणि इथं हड्डी आधीच काढली होती. म्हणजे दुखते जशी जशी सुंगी उतरे तशी तशी सांगे. मला 10-15 मध्ये होती मी, डुकरं दुखते बाई दुखते बाईच करे. म्या विचारलं डॉक्टरले, मला म्हणे तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही अनाडी आहे, असं आहे तसं आहे, असंच करून हुडवे.
तुम्ही होते का तिथं?
मी स्वतःच होती ना.
आणि ज्या डॉक्टरनं.
नाही, हे आरोप खोटं आहे, कारण इन कॅमेरा PM झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालय इथे असला कसलाही प्रकार होत नाही. इन कॅमेरा PMमध्ये त्याच्या दोन्ही किडनी आतमध्ये, शरीराच्या आतमध्येच होत्या. हा रुग्ण आपल्याकडे मृतक जो आहे पुरुषोत्तम सुरेश चौधरी, हा आपल्याकडे दिनांक 24 जूनला भरती झाला होता पायाला दुखापत झाल्यामुळे. त्याच्यावरती 28 जूनला टिबिया प्लेटिंग आणि इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंग अशा प्रकारची शस्त्रक्रिया करण्यात आली होती, ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया करण्यात आली होती. ही जी शस्त्रक्रिया आहे, इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंगचा तो स्कार आहे जो तो दिसतोय तो, आणि हा स्कार काही किडनी काढल्याचा नाही आहे, हे चुकीचं आहे पूर्णतः. ह्या प्रकरणाची वैद्यकीय बोर्डामार्फत, आपले जे सिनियर बोर्ड आहे त्याच्यामार्फत चौकशी चालू आहे. त्यामुळे ते कुठे कुठल्या प्रकारे काय त्याच्यामध्ये आढळतं आहे ह्याचा एक अहवाल बनवून त्याच्यासाठी चौकशीचा जो अहवाल आहे आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे त्यांना सबमिट करणार आहोत. कारवाईसाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. चौकशी अंती जर का जे कोणी दोषी आढळले तर त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.